मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ लवकरच होणार असून योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्गाकडून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. परंतु शासनाने ठरवून दिलेल्या कागदपत्रांच्या अनुषंगाने या योजनेचा फॉर्म भरताना महिलांची तारांबळ उडत असल्याने शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी बदलापूर पूर्व द्वारकामाई नाईक विद्यालयात महिलांना मार्गदर्शन म्हणून दिनांक नऊ जुलै रोजी सायंकाळी सहा ते नऊ या कालावधीत कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी प्रशिक्षित मान्यवरांनी उपस्थित महिलांना फॉर्मविषयी सविस्तर माहिती देऊन मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे अनेक महिलांचे फॉर्म देखील भरून देण्यात आले. शैलेश वडनेरे यांनी महिलांसाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमानिमित्ताने उपस्थित महिलांनी शैलेश वडनेरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
नाही, निश्चितपणे बदलापूर शहरातील हजारो महिलांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तर्फे माझी लाडकी बहीण ही जी योजना शासनातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे, त्या अंतर्गत या ठिकाणी अनेक महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे हजारो महिलांच्या या ठिकाणी आम्ही अर्ज भरून घेतलेले आहेत आणि ह्या सरकारने अगदी मावळतीच्या काळामध्ये अशा प्रकारे महिलांसाठी कोणत्याही प्रकारच्या योजना न राबवता शेवटच्या क्षणी का होईना जरी योजना या ठिकाणी लोकांसमोर आणलेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील यामध्ये आघाडी घेईल. निश्चितपणे बदलापूर शहरातील हजारो महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी त्यांचे फॉर्म भरून त्यांना एक चांगल्या प्रकारे दिलासा देण्याचं काम आणि त्यांच्या या योजनेअंतर्गत त्यांना महिन्याला जे पंधराशे रुपये मिळणार आहेत त्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करीत आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.